नमस्कार मंडळी, आपण या ठिकाणी He Vishwa Chaitanyaache या नव्या मराठी सिरीजमध्ये आपणा सर्वांचं मी या ठिकाणी Ambadas Pagore सहर्ष स्वागत करीत आहे. या सृष्टीची मुख्य स्रोत chaitanya आहे, त्यामुळेच आपण सृष्टीच्या प्रत्येक पैलूशी जोडले गेलो. जीवनाचा खरा आनंद आपणाला या चराचरामध्ये दिसतो, तो कधीकधी आपण अनुभवतो, पण अनुभवण्याचा तो क्षण जाणतेपणाने आपण अनुभवत असतो, कारण आपल्या मनपटलावर जे मळप चढलेले असते त्यामुळे आपल्याला ह्या चैतन्याशी एकरूप होता येत नाही, त्यामुळे आपल्याला जीवनातला आनंद घेता येत नाही, त्यामुळे जीवन नकळतपणे नीरस व्हायला लागते आणि आपण निराशेच्या गर्तेत अडकतो. ही निराशा कधीकधी आपला जीवघेणा प्रवास सुरू करते. आपल्याला ज्या जाज्वल्य निष्ठेनं जीवन जगायचं असतं ती निष्ठा जीवनाच्या या क्षणातून कधी हरपून जाते मनाला कळतही नाही. पण हे सर्व होत असताना जीवनाशी तादात्म्य कसं व्हायचं, या सृष्टीचा आनंद कसा घ्यायचा, या प्रत्येक क्षणाशी कसं एकरूप व्हायचं, हे ज्या माणसाला कळलं ती कदाचित विवेकानंद झाली असावी, ती कदाचित ज्ञानेश्वर झाली असावीत. पण त्याच जाज्वल्य निष्ठेनं आपल्या जीवनामध्ये एखादं फूल उमलावं, त्याचं chaitanya आपल्या जीवनाचा सर्व भाग त्यानं व्यापून टाकावा आणि जीवन आनंदानं आणि चैतन्यानं फुलून उठावं, अशी प्रत्येक माणसाची इच्छा आजच्या या झगझगत्या आणि दगदगत्या जीवनामध्ये प्रत्येक माणसाला होते. कवी या ठिकाणी बोलत असताना त्यांच्या जीवनातला यलगार साकारताना, ती कुणाची झुंज होती, तो काय जोहार होता, जो वेचला निखारा मी तो निखारा गार होता. भटांना सुद्धा जीवनाची दगदगता, तत्कालीन जीवनातली व्यथा त्यांच्या काव्यपंक्तीतून मांडावीशी वाटली. त्यांच्या प्रतिभेची अभिव्यक्ती गझलेच्या रूपानं या ठिकाणी महाराष्ट्राला या अविरत संघर्षाची आणि सतत चालणारी त्यांची लेखणी संपूर्ण महाराष्ट्राला या ठिकाणी ज्ञात आहे.
त्यानंतर कवींचं, अनेक कवींची उदाहरणं या ठिकाणी देता येतील. त्यांनी जीवनातली धगधगता या ठिकाणी मांडली, जीवनातलं chaitanya या ठिकाणी मांडलं, जीवनातली व्यथा या ठिकाणी मांडली. पण हे होत असताना बहिणाबाई कोणत्याही शाळेत गेलेल्या नव्हत्या, तरीही त्यांच्या तोंडून जात्यावरची गाणी सहजगत्या बाहेर पडली आणि ती अजरामर झाली. फुलामध्ये समावला धरत्रीचा परिमळ, माह्या नाकाले इचारा नथनील त्याचं काय, या काव्यपंक्तीनुसार या गंधाचं रूपांतर मनविश्वामध्ये जाऊन आपल्या अभिव्यक्तीनं या सृष्टीच्या चराचरामध्ये त्याचा आनंद घेण्याची ताकद या नाकात आहे. नथनीला ना त्या गंधाचा स्पर्श होतो ना त्या सौंदर्याचा. माणसाचं हृदय उलमलून जातं. जीवनातल्या बऱ्याचशा गोष्टी या ठिकाणी घडत असताना आपण किती तत्परतेनं ते अनुभवतो, ही अनुभवण्याची साध आपल्याला या सिरीजमधून या ठिकाणी सुरू करायची आहे. आणि खरंच हे विश्व चैतन्याचे, या चैतन्यानं आपल्याला हा आनंद द्विगुणित करायचा आहे, आपलं जीवन आनंदमय करायचं आहे. या रूपानं मी तुमच्यासमोर येत राहील. आज मी तुमची रजा घेतो. नमस्कार.